वाचन उपक्रम, कारण आपण जेवण केलं की म्हणजे दुपारच्या आपल्या मध्यांतर भोजनाच्या नंतर आपण सगळेजण इथं बसून आपल्या वाचनालयातली पुस्तकं वाचत होतो आणि त्याचबरोबर तुम्हाला आपल्या शाळेतून घरी सुद्धा वाचनासाठी पुस्तके दिली जातात. तसेच आपण गेल्या वर्षी काय केलं की आपल्या शाळेमध्ये येणाऱ्या प्रत्येक व्हिजिटर्सला किंवा पाहुण्यांना आपण एक पुस्तक आपल्या शाळेतून भेट दिलं होतं. म्हणजे पुष्पगुच्छ देतो आपण, त्या पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतो, त्यासोबतच आपण एक पुस्तक सुद्धा देत होतो. आणि आपण गेल्या वर्षी प्रत्येक शिक्षकांनी सुद्धा स्वतः एक एक पुस्तकं घरी नेऊन वाचली होती आणि त्या पुस्तकांचा तुम्हाला परिचय करून दिला होता. त्या पुस्तकामध्ये थोडक्यात काय आहे ते सांगितलं होतं. म्हणजे पुस्तकं हे जे आहेत ते आपले खूप महत्त्वाचे मित्र आहेत आणि पुस्तकामधून आपल्याला अनन्यसाधारण अशी माहिती मिळते किंवा जी माहिती आपल्याला खूप अशी किफायतशीर असते किंवा ज्यामुळे आपलं नुकसान तर कधीच होत नाही, होतो तर फायदाच होतो. अशी पुस्तकं वाचायला हवीत आणि भारतामध्ये हे पुस्तक वाचण्याचं प्रमाण हे वाढायला हवं म्हणून आपल्याकडे हा वाचन प्रेरणा दिन साजरा केला जातो. आणि वाचन प्रेरणा दिनातून आपण काय घ्यायचं आहे की आपण जास्तीत जास्त इथून पुढे सुद्धा पुस्तकं वाचली पाहिजेत. जिथून आपल्याला उपलब्ध होती तिथून आपण ही पुस्तकं वाचली पाहिजेत. आपण आपला वेळ मोबाईल, इंटरनेट किंवा टीव्ही पाहण्यात घालवण्यापेक्षा पुस्तकं वाचून हा वेळ घातला पाहिजे आणि पुस्तकं वाचली पाहिजेत. मग आज आपण या दिनाची प्रेरणा घेऊया आणि मी वाडकर सरांना विनंती करते.
अंगणवाडी ताई, सगळ्या दोघी अशा कार्यकर्त्या.
मी अंगणवाडी ताई, आशा कार्यकर्त्या आणि मदतनीस सगळ्यांना विनंती करते की त्यांनी प्रतिमेचं पूजन करावं.